आणि म्हणून भाजपासोबत जाण्याचं ठरवलं. अखेर अजित पवारांनी ते गुपित सांगितलं. ajitpawar यांनी बंड केल्यानंतर थेट भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला. सध्या ते महायुतीचा एक घटक पक्ष असून सत्तेत सहभागी आहेत आणि विशेष म्हणजे ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्या पक्षाचे अनेक नेते हे राज्याच्या मंत्रिमंडळात आहेत. दरम्यान त्यांनी भाजपसोबत जाण्याच्या या निर्णयावर अनेक जण आक्षेप घेतात. भाजपा आणि राष्ट्रवादीचा वैचारिक भूमिका या वेगळी आहेत, असं असूनही ajitpawar यांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय का घेतला असं विचारलं जातं आणि त्यांनी याच प्रश्नाचे आज थेट आणि जाहीर उत्तर दिलेलं आहे. राज्याचा विकास, राज्यातील शेवटच्या माणसाचा विकास हाच मुख्य हेतू होता असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त ajitpawar यांच्या पक्षातर्फे पुण्यात मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय आणि या कार्यक्रमात भाषण करताना त्यांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय का घेतला याची सविस्तर माहिती दिली आहे. मला काही जण विचारतात की तुम्ही भाजपासोबत का गेले, पण मित्रांनो, आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2019 साली शिवसेनेसोबत गेला होता. आपण शिवसेनेसोबत सरकार स्थापन केलं, पण यावेळेस काही तडजोडी केल्या होत्या. फक्त विरोधी पक्षात बसून मोर्चे काढून आंदोलन करून चालत नाही असं स्पष्टीकरण ajitpawar यांनी दिलं. तसंच आपण काही साधू संत नाही, आपण लोकांना दिशा दाखवणारे, लोकांचे प्रश्न सोडवणारे, त्यातून बरेच बेरजेचे राजकारण करणारे लोक आहोत. त्यामुळेच आपण भाजपासोबत, NDAसोबत तसेच महाराष्ट्रात महायुतीसोबत जायचं ठरवलं असंही ajitpawar यांनी म्हटलंय.
हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं बेरजेचं राजकारण करणारा, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं लोकांशी वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे, या विचारांनीच आपल्या पक्षाची स्थापना झाली आणि आपला पक्ष देखील त्याच विचारांनी पुढे जातोय. ही गोष्ट प्रत्येकाने सातत्याने मनामध्ये ठेवली पाहिजे. काही जण विचारतात किंवा तुम्ही भाजप बरोबर गेला. मित्रांनो, आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2019ला शिवसेनेच्या बरोबर सरकार केलं होतं की नाही? केलं होतं. त्यावेळेस देखील काही तडजोड केलेली होती. शेवटी विरोधी पक्षामध्ये नुसतं बसून घोषणाबाजी करून, आंदोलन करून, मोर्चे काढून चालत नाही. आपण साधू संत नाही, आपण उद्याच्याला लोकांना एक दिशा दाखवणारे, लोकांचे प्रश्न सोडवणारे आणि त्याच्यातून बेरजेचं राजकारण करणारे लोक आहोत. त्याकरता यावेळेस आपण ज्यावेळेस भाजपच्या बरोबर, NDA बरोबर जायचं ठरवलं, महाराष्ट्रात महायुती बरोबर जायचं ठरवलं, आम्ही सगळ्यांनी विचार केला की सेक्युलर विचारधारेचे चंद्रबाबू नायडू आहेत, ते देखील NDA बरोबर आले. एकेकाळी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी याही एनडीए बरोबर होत्या. लालू प्रसाद यादव हे पण एनडीए बरोबर होते. त्याचबरोबर वेगवेगळे मान्यवर यांनी एनडीए बरोबर काम केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज देखील अनेक जण एनडीएच्या बरोबर आहे. शेवटी देशाचा विकास झाला पाहिजे, राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. केंद्राच्या आणि राज्याच्या विविध योजना ह्या माझ्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.